राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दिल्लीत पंतप्रधानांना भेटले आणि हा व्हिडिओ शूट होत असताना बरोबर चोवीस तास आधी मुंबईमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा पोहोचले होते अमित शहा यांच्या स्वागतासाठी लगबग करायला भाग पडली होती ती एकनाथ शिंदे यांना एकनाथ शिंदे लगबगीने आपल्या मुक्तागिरी बंगल्यावरून याच वेळेला जेव्हा आज व्हिडिओ शूट होतोय बरोबर म्हणजे आजपासून आत्तापासून चोवीस तास आधी ते लगबगीने विमानतळावर निघाले होते आणि त्यांनी चोवीस तासात स्वागत केल्यानंतर अर्थात तेव्हा त्यांच्याबरोबर मुख्यमंत्री सुद्धा होते पण केंद्रीय गृहमंत्र्यांचं स्वागत झाल्यानंतर स्वतः मुख्यमंत्री दिल्लीत पोहोचले दिल्लीत त्यांनी एक पत्र पंतप्रधानांना दिले त्या पत्रावर तीन नेत्यांच्या सह्या आहेत म्हणजे त्यातले पहिले आहेत अजित पवारांची सही नंतर एकना आहे नंतर ती एकनाथ शिंदेची आहे आणि त्या बरोबरीनेच देवेंद्र फडणवीसांची तीन महायुतीचे जे नेते आहेत त्यांची सही असलेलं पत्र पंतप्रधानांना देण्यात आलेलं आहे आणि मराठवाड्यासाठी भरीव मदत करावी असं सांगण्यात आलेलं आहे कारण बळीराजा उद्ध्वस्त झालेला आहे आणि या बळीराजाचं लक्ष ज्या राजाकडे आहे तो राजा अस्वस्थ आहे कारण दिल्लीत त्याचा पूर्ण बाजा वाजलेला आहे अशी एकूणच परिस्थिती आपल्याला बघायला मिळते काय आहे ही नेमकी परिस्थिती आणि याचा फायदा नेमकं कोण आणि कसं घेत आहे काय एकूणच महाराष्ट्रामध्ये जी काही बेदिली माजते असं आपल्याला वाटतंय त्याचं काय कारण आहे मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार नमस्कार मित्र हो मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र मित्र हो देवेंद्र फडणवीस यांनी नुकतीच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली जवळपास चाललेल्या या भेटीमध्ये एक साधारण सहा ते सात विषयांवर देवेंद्र फडणवीस यांनी संवाद साधला यातला सगळ्यात प्रमुख विषय काय होता तर तो होता राष्ट्रीय आपत्कालीन पुनर्वसन निधी मधून म्हणजे एनडीआरएफ मधून मराठवाड्याला भरीव मदत देण्यासंदर्भात महाराष्ट्रातल्या दुष् अतिवृष्टी झालेल्या भागाला मदत देण्यासंदर्भात कारण हा जो बळीराजा आहे मराठवाड्यातला तो पूर्णपणे उद्ध्वस्त झालाय इतकं एकच त्याचं वर्णन आता करता येईल तो आता सावरणार कधी कसा आणि किंवा हे काहीच सांगू शकत नाही अशी एकूणच परिस्थिती आहे आपल्या डोळ्या देखत आपली घरं आपली गुरं आपली शेतजमीन आपली आ, आ, जे आपले प्रियजन आहेत ते या सगळ्याची ज्या वेळेला अक्षरशः पूर्ण त्रेदातिरपेठ उडालेली दिसते त्यावेळेला हा बळीराजा उद्ध्वस्त झाला नसेल तरच नवल एका बाजूला प्रचंड पाऊस त्यानंतर बळीराजाचं उद्ध्वस्त होणं आणि नेत्यांच्या तिथे रांगा लागणं आता तुम्ही म्हणाल हे नेते तिथे जाऊन काय करतात तर हे नेते तिथे जाऊन काय करतात हा प्रश्न पडू शकतो इतका सगळा गोंधळ तिकडे आपल्याला बघायला मिळतोय म्हणजे अजित पवार यांच्यासारखा नेता जर संतापून किंवा वैतागून आम्ही काय गोट्या खेळायला आलोत का असं जर म्हणत असेल तर अजित पवारांचं काय आता काय व्हायचंय हेच हाच प्रश्न आता माझ्यासारख्या किंवा तुमच्यासारख्या लोकांना पडू शकतो की अजित पवार असं का बोलत आहेत एका बाजूला अजित पवारांसारखा नेता असं बोलतोय दुसऱ्या बाजूला धाराशिवचे कलेक्टर म्हणजे जिल्हाधिकारी हे एका गाण्यावर ठेका धरतायत नाच करतायत रंगीबेरंगी प्रकाश योजनेमधल्या व्यासपीठावर ते आपली नृत्य कला सादर करत आहेत म्हणजे एकूणच बघा नेते अस्वस्थ आहेत प्रशासन त्यापेक्षा बेदिल आणि बेशिस्त झालेलं आहे आणि राजा मात्र अस्वस्थ आहे आता राजा कोण आहे तर देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीस अस्वस्थ आहेत हे जे माझं विधान आहे हे आता काहींना पटणार नाही पण तिसऱ्यांदा राज्याचे मुख्यमंत्री झालेले आणि आतापर्यंत वसंतराव नाईकांनंतर पाच वर्षाचा कार्यकाळ पूर्ण करणारे देवेंद्र फडणवीस हे तेच आहेत का असा प्रश्न त्यांना पाहताना त्यांना वावरताना त्यांचं काम बघताना कुणालाही पडेल अशी परिस्थिती आहे ह्याचं कारण काय तर दिल्लीने या दोन्ही नेत्यांना अक्षरशः अस्वस्थ करून टाकले आता हे दोन नेते कोण आहेत तर ते आहेत एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस आज देवेंद्र फडणवीस ज्या वेळेला दिल्लीत गेले त्यावेळेला खर तर त्यांनी एकनाथ शिंदे आणि अजित पवार सुद्धा घेऊन जाणं गरजेचं होतं याचं कारण काय तर जर त्यांची पत्रावर सही आहे जर त्यां त्यांच्याच माध्यमातून हे सरकार काम करतंय तर मग त्यांना का नेलं नाही आहे याचं कारण असं आहे की देवेंद्र फडणवीसांना पंतप्रधानांबरोबर काही संवाद साधायचा सा होता असू शकेल तो साधताना त्यांना एकनाथ शिंदे अडचणीचे ठरू शकतील अशी ही स्थिती होती त्यामुळे कदाचित त्यांना नेलं नसेल आता चोवीस तासा आधी मुंबईत आलेले केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे देवेंद्र फडणवीसांना जितकं होईल तितकं अस्वस्थ करतायत अशांत करतायत आणि नेमकं देवेंद्र फडणवीसांना पूर्वेकडे जायचंय तर ते त्यांना पश्चिमेकडे जायला भाग पडतायत मग ते मुंबईचं अध्यक्षपद असू द्या भाजपचं किंवा इतर आणखी कोणत्याही गोष्टी असू द्या देवेंद्र फडणवीसांना हे करू द्यायचं नाही असा चंग हा अमित शहानी बांधलेला आहे आता याच अमित शहाच्या हाती सुद्धा काल या दोन्ही नेत्यांनी पत्र दिलेलं होतं या दोन्ही नेत्यांनी जेव्हा पत्र दिलं तेव्हा अजित पवारांचा पत्ता नव्हता बघा अजित पवार ज्या लगबगिने एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीसांबरोबर या राष्ट्रीय पातळीवरच्या किंवा महत्वाच्या कामांमध्ये सहभागी होऊ पाहतात तिथे आपण गेलो काय आणि नाही गेलो काय याला काही फरक पडत नाही या निष्कर्षाप्रत अजित पवार आल्याचं आपल्याला दिसतंय कारण त्यांना स्वारस्य जे आहे ते त्यांच्या उपमुख्यमंत्री पदामध्ये आणि त्यातून असलेल्या सत्तेमध्ये त्यांना स्वारस्य बाकी त्यांना आता या क्षणाला मुख्यमंत्री होण्यात कोणताही रस नाहीये म्हणण्यापेक्षा ते होऊ शकत नाहीत हे त्यांना माहिती आहे आता परिस्थिती अशी आहे की जे मुख्यमंत्रीपद आपल्याकडे आहे ते टिकवायचं आहे आणि तिथून स्वतंत्रपणे काम करू शकतील अशी देवेंद्र फडणवीसांसाठी आता राज्यातली परिस्थिती नाही कोणी काहीही सांगत असलं तरी हे जितक्या जवळून बघण्याची संधी आपल्याला मिळते किंवा आपण पाहतोय त्यातून एक गोष्ट दिसते ती म्हणजे देवेंद्र फडणवीसांचे जणू काही हात बांधून त्यांना चित्र काढायला सांगण्यासारखी परिस्थिती ही अमित शहा आणि दिल्लीने सुद्धा केलेली आहे आता जोपर्यंत हे सगळं का सुरू आहे तर यातल्या बघा आणि मग याच जे काही प्रतिबिंब आहे किंवा याची जे काही एक रिॲक्शन आहे प्रतिक्रिया आहे ती कुठे उमटते ती उमटते देवेंद्र फडणवीसांच्या वक्तव्यामधून आज ज्यावेळेला ते पंतप्रधानांना भेटले त्यावेळेला प्रसारमाध्यमांमधले आमच्या काही सहकाऱ्यांनी त्यांना असं विचारलं की उद्धव ठाकरे असं म्हणालेत की पी एम केअर फंडामधून म्हणजे पंतप्रधान यांनी पंतप्रधानांसाठी जो फंड दिल्लीतून केंद्र सरकारने उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना कोविडच्या काळामध्ये पी एम केअर फंड जो बनवण्याची परवानगी दिली होती त्याच्यावरती प्रश्न विचारला कारण उद्धव ठाकरेंनी पण काय केलं उद्धव ठाकरेंचा प्रॉब्लेम काय ते अर्धवट ज्ञानांनी एखाद्या विषयाला हात घालतात आणि मग नेते त्यांच्यावर किंवा त्यांचे विरोधक किंवा सत्ताधारी त्यांच्यावर तुटून पडतात आता देवेंद्र फडणवीसांच्या या सगळ्या आर्थिक गोष्टींबद्दल त्यांच्या ज्ञानाबद्दल आणि कौशल्याबद्दल त्यांच्या शत्रूने आणि हितशत्रुने सुद्धा शंका घेण्याचं काही कारण नाही इतकं त्यांचं हे अगदी अप टू डेट असत उद्धव ठाकरे असं म्हणाले की पीएम केअर फंडातून मदत केली जावी या दुष्क या अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना त्यावर आता त्यांनी त्यांना सांगितलेलं आहे देवेंद्र फडणवीसांनी काय सांगितलंय ते आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया आपले आपण कशाला आणखी शब्द वापरायचे या ठिकाणी पीएम केअर फंडासारखा फंड हा माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांना तयार करण्याकरता केंद्र सरकारने परवानगी दिली कोविड करता तो तयार झाला सहाशे कोटी रुपये त्या फंडात आले एक नवा पैसा देखील ते खर्च करू शकले नाहीत आणि आज अवस्था अशी झाली आहे की तो फंड सीएजीच्या नावाप्रमाणे कोविड करता तयार झालाय त्यामुळे इतरत्र खर्च करता येत नाही त्यामुळे आता त्याच्या नेमकं काय करायचं या संदर्भात आमच्या समोर प्रश्न आहे त्यामुळे सहाशे कोटी रुपये आपल्या फंडात असताना लोकांनी ते दिलेले असताना आणि लोक पटापटा मरत असताना एक नवा पैसा जे खर्च करू शकत नाही त्यांनी कोणाला किती शहाणपण शिकवावं हे देखील ठरवलं पाहिजे आता आपण पाहिलं की देवेंद्र फडणवीस हे उद्धव ठाकरेंवर का तुटून पडतात तर याचं कारण आहे की उद्धव ठाकरे बोलले त्याच्यावरती ते तुटून पडले हा एक एक बहाणा झाला पण ज्या वेळेला इतकं मोठं सरकार आहे इतकं मोठं संख्याबळ आहे त्यावेळेला आपण ज्या पद्धतीचं काम अपेक्षित करू ते काम आपल्याला दिल्लीश्वर करू देत नाही आहेत म्हणजे ही पद्धत कोणाची होती तर ही काँग्रेसची पद्धत होती काँग्रेसमध्ये राज्यातल्या नेत्यांना फारसं वाढू द्यायचं नाही त्यांना फारसं काम करू द्यायचं नाही आपल्या इच्छे इतकंच काम करू द्यायचं हीच काँग्रेसच्या हायकमांडची पद्धत होती आता तीच पद्धत भाजपच्या पक्षश्रेष्ठींची सुद्धा आहे कारण शिंदे आणि फडणवीस हे जितके एकमेकामध्ये घुसळण करत राहतील त्यांच्यामधली धुमस जितकी कायम राहील तितकी दिल्लीश्वरांची चाकरी ही राज्यातल्या नेत्यांकडून व्यवस्थित होऊ शकेल हे त्यांना कळून चुकलेलं आहे आणि त्यामुळेच आता पंतप्रधान आठ आणि नऊ तारखेला महाराष्ट्रात येणार आहेत याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे पण हे सगळं होण्याच्या आधी या बळीराजाला जो उद्ध्वस्त झालाय त्याच्या मदतीसाठी नेमकं काय केलं जाणार आहे केंद्रीय समितीची आता भेट ठरलेली आहे या सगळ्या भागामध्ये ती केंद्रीय समिती त्याची पाहणी करणार आहे आणि नेमके जे काही अतिवृष्टीग्रस्त शेतकरी आहेत त्यांच्या नुकसानीचे आकडे समोर आलेले नाहीये ते समोर आल्यानंतरच याबाबतचा निर्णय होणार आहे पण हा निर्णय झाल्यानंतर आपल्या लाडक्या देवेंद्र फडणवीसांसाठी नरेंद्र मोदी खरंच काही घसघशीत करणार आहेत का हा सुद्धा तितकाच महत्वाचा प्रश्न आहे आणि ते जर काही करणार असतील तर ते त्यांना करू देण्यासाठी उद्युक्त करणं याला हातभार लावणार आहेत का अमित शहा हा सुद्धा एक महत्वाचा मुद्दा आहे कारण आता दिल्लीश्वर जे आहेत ते दोन ठिकाणी विभागलेले आहेत अमित शहा यांच्यासाठी एकनाथ शिंदे लाडके आहेत आणि नरेंद्र मोदी यांच्यासाठी देवेंद्र फडणवीस लाडके आहेत आणि ह्या दोघांनी बघा आता दो आपल्याला ऐकताना काय वाटेल मग हे दोघांसाठी दोन वेगळे वेगळे लोक आहेत म्हणजे हे दोघं त्यांना भिडवत असतील तर असं काही समजण्याचं कारण नाही आहे हे दोघंही भिडत आहेत कारण एकनाथ शिंदेंना पुन्हा मुख्यमंत्री व्हायचंय आणि देवेंद्र फडणवीसांना मोकळ्या ढाकळ्या हातानं कारभार करायचाय काम करायचंय पण ते करू शकत नाहीयेत आणि यांचं पाणी या दोन्ही नेत्यांचं पाणी जोकलंय ते ब्युरोक्रसीने म्हणजेच सनदी अधिकाऱ्यांनी आणि त्यामुळे धाराशिवमध्ये इतकी पूर परिस्थिती असून जवळपास चाळीस गावं इथली पाण्याखाली जाऊन इथले कलेक्टर हे एखाद्या गाण्यावर ठेका धरतायत नाच करतायत याला काय म्हणायचं तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मंत्रालया अंतर्गत येणाऱ्या सिडकोमध्ये सध्या जो भ्रष्टाचाराचा महापूर आलेला आहे त्याच्याबद्दल दोन अधिकाऱ्यांनी थेट मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे आणि त्यामुळे आपल्या आपल्या तंबूतले किंवा आपल्या आपल्या कॅम्पमधले अधिकारी हे आपल्यासाठी भिडवून घेण्याचं काम या दोन्ही नेत्यांनी सुरू केलेलं आहे आणि त्यामुळेच आत्ता ही इतकी मोठी परिस्थिती राज्यावर उद्भवलेली असताना मराठवाडा पूर्णपणे पाण्याखाली असताना त्याचप्रमाणे दक्षिण नगरला पुराचा तडाखा बसलेला असताना विदर्भाला पुराचा तडाखा बसलेला असताना या सगळ्या गोष्टी सुरू असताना अस्वस्थ राजा हा दिल्लीत एरझऱ्या घालतोय आणि त्यामुळे जो उद्ध्वस्त बळीराजा आहे तो पुन्हा एकदा त्याच फाटलेल्या आकाशाकडे डोळे लावून बसलेला आहे आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जोपर्यंत दिल्ली या दोन्ही नेत्यांना सतत अस्वस्थ ठेवणार आहे तोपर्यंत काहीही होणं शक्य नाही कारण हे दोघही अगदी समोरासमोर एकमेकाची कणी कापत नसले किंवा तसं आपल्याला दिसत नसलं तरी या दोघांची अस्वस्थता महाराष्ट्रातल्या प्रशासनाला अशांत करते हे नाकारून चालणार नाही आणि त्यामुळेच इतकी मोठी संकटं कोसळलेली असताना किंवा इतकं मोठं संकट अगदी आकाश फाटलेलं असताना एक कलेक्टर जर फिरकत असेल नाच करत असेल व्यासपीठावर किंवा गाण्याच्या ठेक्यावर तर हे कशाचं द्योतक आहे तर हे द्योतक आहे राजा अस्वस्थ असल्याचं आणि त्यामुळे या अस्वस्थतेतून हे राजे जर बाहेर आले नाहीत मग ते शिंदे असतील फडणवीस असतील किंवा पवार असतील या प्रत्येकाची चिडचिड ही त्यांच्या त्यांच्या वेगवेगळ्या कारणांसाठी आहेत आणि तिघेही आपापल्या परीने दुःखी आहेत अर्थात त्यांचं दुःख हे काही त्या बळीराजा इतकं भयानक नाही आहे कारण त्या बळीराजावर जे काही उद्भवलेलं आहे ते भयंकर आहे पण या ना भयंकर पेक्षाही या तिन्ही नेत्यांना आपलंच दुःख भयंकर वाटतंय त्याला तुम्ही आणि आम्ही काय करणार ही जी सगळी परिस्थिती गोंधळाची निर्माण झालेली आहे याला मित्र हो कोण जबाबदार आहे दिल्लीतले भाजपेश्वर जबाबदार आहेत की या दोन शिंदे फडणवीसांची कार्यशैली जबाबदार आहे की त्याही पेक्षा या दोन्ही नेत्यांच्या अवतीभोवती जमलेले चेले चपाटे जबाबदार आहेत आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्तवा मित्र आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा हा व्हिडिओ जर आपण शेवटपर्यंत पाहिला असेल अशी मी आशा बाळगतो आणि तो जर आपल्याला आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका धन्यवाद